सर्वांचे आवडते शिक्षक म्हणून ओळख असलेल्या शिक्षकाची बदली झाली आहे. अनेक वर्षांपासून एका शाळेत काम करणाऱ्या शिक्षकांची आपल्या विद्यार्थ्यांना आणि पालकांना खूप प्रेम आणि आदराने शिकवले. त्यांच्या जाण्याने शाळेतील वातावरण नक्कीच बदलले आहे. विक्रमगड तालुक्यातील सुकसाळे येथील जिल्हा परिषद शाळेमधील शिक्षक नारायण भोये यांची बदली झाली आहे. सरांची बदली झाल्यामुळे आता काल 12 मेला सर्वोत्कृष्ट काम करणारे शिक्षक म्हणून ओळख असणाऱ्या भोये सरांना काल शाळेतील विद्यार्थी, शिक्षक, पालक तसेच गावातील ग्रामस्थांनी निरोप समारंभाचा कार्यक्रम आयोजित केला होता. या निरोप समारंभामध्ये अतिशय भावनिक असे दृश्य पाहण्यास मिळाले. विद्यार्थी आणि शिक्षक यांचं नातं किती अटूट असतं हे दाखवणारी ही घटना होती. तिथे उपस्थित असल्यांचे निरोप देत असताना मन हेळावले आणि डोळेही पाणावले होते. जिल्हा परिषद शाळा सुकसाळे इयत्ता पहिली ते सातवी पर्यंतची शाळा आहे. या शाळेमध्ये एकूण 107 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. नारायण भोये या सरांनी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी व विद्यार्थ्यांना कोणती अडचण असली तर विद्यार्थ्यांच्या मागे ठामपणे हे सर नेहमी उभे असायचे. तर या सरांची बदली झाली असून ते आता खुद्देड या शाळेमध्ये त्यांची बदली झाली आहे. जिल्हा परिषद शाळा सुकसाळे शाळेतील शिक्षक नारायण भोये सर गेल्या 6 वर्षांपासून या शाळेत ज्ञानाचे कार्य करीत आहेत. त्यांनी या काळात संपूर्ण शाळेत शिक्षण, क्रीडा, आरोग्य, स्वच्छता या सर्व कार्यात सर्वोत्तम काम करून अनेक उपक्रम राबवून शाळेचा कायापालट केला आहे. विद्यार्थ्यांसोबत पालकांनाही त्यांच्या भवितव्याबाबत मार्गदर्शन केले. या शाळेत गेल्या काही वर्षांपासून उत्तम दर्जाचे शिक्षण मिळत आहे ते सरांमुळे. शाळेला क्रीडा क्षेत्रात राज्यस्तरापर्यंत नेले. आज या शाळेत शिकून गेलेले विद्यार्थी राज्यस्तरापर्यंत चमकतात ते केवळ नारायण सरांमुळे. अशा गुणी शिक्षकाची बदली झाल्याने निरोप समारंभावेळी विद्यार्थी पालकांना अश्रू अनावर झाले. विद्यार्थी, पालक व गावातील ग्रामस्थांनी अत्यंत भावनिक होऊन त्यांच्यासोबत चांगले अनुभव शाळा, विद्यार्थी, पालक व ग्रामस्थ यांना शाळेशी जोडून ठेवले, त्यांचे ऋणानुबंध व्यक्त केले. 2019 साली नारायण सर या शाळेत आले. त्यानंतर त्यांचा येथील विद्यार्थ्यांसोबत लागलेला लळा, पालकांचे प्रेम त्यांनी सांगितले. तुम्ही दाखवलेल्या विश्वासाने मी चांगले काम करू शकलो असे गुरुजींनी बोलताना सांगितले. सर्वांनी जड अंतकरणाने सरांना या शाळेतून निरोप दिला. या कार्यक्रमात पोलीस पाटील हरित तारवी, प्रदीप तारवी, रमेश तारवी, नरोत्तम भोये, रामेश्वर दुमाडा, नितीन भोये, बाळकृष्ण घाटाळ, रणजित चौधरी, राजेश तारवी तसेच शाळेतील आजी आणि माजी अशा सर्व विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. निरोप समारंभ कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केशव भोये यांनी केले. शाळा व्यवस्थापन समिती, पालक, ग्रामस्थांनी हा कार्यक्रम आयोजित करून नारायण भोये सर यांचा यथोचित सन्मान करून पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या व यापुढे या शाळेशी असेच जोडले राहा असे म्हणून सर्वांनी भावूक होऊन सरांना निरोप दिला.